कुठल्या जातीचा आहे?
आहे देशी.
देशी मधला आहे. बर. किती वर्षाचा आहे?
एक 2 वर्ष आहे.
2 वर्षाचा. दाताला?
दाताला चौथा आहे.
चौसा आहे. बरं, हे मेंढरात सोडायसाठी चांगला आहे की?
होय.
चांगला आहे. बरं, काय सांगता याचं?
25,000.
25,000. काय आता मागणी झाली का नाही आता बघतो?
20,000 मागणी झाली.
20,000 झाली. मग आपली काय इच्छा आहे?
आपले 20-22 आलं तर द्यायचं.
22 आलं तर द्यायचं. जर आपल्याकडे अजून किती मेंढरा यायची?
मेंढर एक 25 भर आहेत.
25 रुपये. काय एखादं ब्रिडिंगसाठी देशीतलं एखादं असलं तर आपल्याकडे मिळेल का?
हो.
मिळेल. तर आपला नंबर सांगता का?
नंबर घ्या की 84.
हा, 84.
83.
83.
86. 3808.
3808. चालेल. कोणाला जर पाहिजे असेल तर या भावाला संपर्क साधा.
होय.
आणि आपल्याला ब्रिडिंगसाठी पाहिजे असेल तर चांगल्या क्वालिटीचा बकरा मिळू शकतो. देशीमध्ये आहे बघा.
होय.
एकदम बघा त्याची शिंग वगैरे बघा कसे आहेत, ठेवण बघा त्याची, अगदी जबरदस्त आहे, एकदम खास आहे, ब्रिडिंगसाठी चांगला आहे.